बाबा, बाबा, मी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसाठी कुंगफू पांडाचा मेकअप केलाय, मी जिंकेल ना बाबा? <laughs> Kung Fu Panda fancy dress competition? तू काय लहान राहिलास का रे? एवढा मोठा घोडा झालायस आणि काय चाललंय तुझे? हा, लहान आहेस तू. आजी, आजी, मी कुठे आहे सांग ना, सांग ना मी कुठे येते. आजी नाही दिसत आहे ना मी तुला? हे बघ. आजी मला गोष्ट सांग ना, तू लहानपणी सांगायची ना तशी गोष्ट सांग ना. आज मला खूप कंटाळा आलाय ग, तुझ्या मांडीवर झोपतो मी, तू मला गोष्ट सांगा छान छान, सांगशील ना? लबाड, मी तुला गोष्ट सांगायची. तू काय लहान राहिलास का रे आता बाळा, असं करतोस? <laughs> हो, मला आठवतंय लहान असताना मी तुला अशी गोष्ट सांगायची, पण आता <laughs> तू ना एकदम बालिशच बघ, बालिश आहेस तू एक नंबरचा. <laughs> ये इकडे, सांगते तुला गोष्ट.
हा नक्कीच लहान मुलाप्रमाणे वागतोय आणि तुम्ही मला म्हणाल की तो तूच होता, मग तू लहान मुलासारखा का वागतोय? तर मला तुम्हाला सांगायचंय की मी लहान मुलासारखंच वागणार. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता. तुम्हाला माहितीये तुम्ही काहीच करू शकत नाही मी लहान मुलासारखा वागलो तरी पण. <laughs> आपलं वय वाढतं, आपण मोठे होतो, आपल्याला चालीरीती शिकाव्या लागतात, नियम ऐकून घ्यावे लागतात आणि सामंजस्याने प्रत्येक गोष्ट करावी लागते. पण तरी सुद्धा मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही लहान मुलांप्रमाणे राहा. लहान मुलांप्रमाणे हो, लहान मुलांमध्ये चांगले गुणही असतात ना, जसं की प्रत्येक गोष्ट ते अगदी मन लावून करतात. जोपर्यंत ती गोष्ट त्यांना मिळत नाही तोपर्यंत ते हट्ट करतात, रडून चिडून भांडून ती गोष्ट ते मिळवतातच. लहान मुलं निरागस असतात, त्यांच्या मनामध्ये कोणाविषयी राग नसतो, द्वेष नसतो, त्यांच्या मनामध्ये अशी घृणा नसते कुठल्या गोष्टीविषयी. जे काय करतात ते अगदी मन लावून करतात, पडतात आणि उठतात. काही वर्षांपूर्वी मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स केला होता, त्यामध्ये एक सेक्शन होतं. तर त्या सेक्शनमध्ये आम्हाला असं सांगितलेलं की तुम्ही तुमच्या आत असणारं लहान मूल जपलं पाहिजे, म्हणजे तुम्ही देखील निरागसपणे वागलं पाहिजे, त्या लहान मुलाप्रमाणे कॉन्सन्ट्रेट होऊन एखादी गोष्ट केली पाहिजे, कालचं विसरून नवीन दिवसाकडे नवीन आनंदाने पाहिलं पाहिजे. हेच सांगणारी कविता आपल्यापुढे सादर करतोय. ही कविता लिहिली आहे अमित दिलीप कचेरे या माझ्या इंस्टाग्रामवरील मित्राने. सो अमित हा सध्या इंजिनिअरिंग करतोय, SCIT second इयरला आहे तो इंजिनिअरिंगच्या. तो मागच्या 6 महिन्यांपासून लिहितोय आणि आपल्या कवितांमधून समाजापर्यंत काहीतरी संदेश पाठवता यावा या अनुषंगाने त्याने कविता लिहिण्याचा प्रयत्न सुरू ठेवलाय. कवितेचं शीर्षक आहे लहान मूल. सो ही कविता ऐकण्यासाठी तुमच्या आत असणारे सर्व लहान मुले तयार आहेत का? तयार असेल तर आपण कवितेकडे वळूया. लहान मूल, अमित दिलीप कचेरे. असावं एक लहान मूल प्रत्येकात खुदकन हसणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात खुदकन हसणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पटकन रडणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पटकन रडणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात निरागसता जपणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात मोकळेपणाने आयुष्य जगणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात मोकळेपणाने आयुष्य जगणार. असावं एक लहान मूल प्रत्येकामध्ये जिद्दीला पेटणार. असावं एक लहान मूल प्रत्येकामध्ये जिद्दीला पेटणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात कधीही हार न मानणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात कधीही हार न मानणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पडलं तरी न खचता पुन्हा उठणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पडलं तरी न खचता पुन्हा उठणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पुन्हा पुन्हा लढणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पुन्हा पुन्हा लढणार. आणि असावं एक लहान मूल प्रत्येकात खुदकन हसणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पटकन रडणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात पटकन रडणार. असावं एक लहान मूल प्रत्येकात. असावं एक लहान मूल प्रत्येकात.
या काव्य चळवळीमध्ये, या काव्यमालिकेमध्ये तुम्हालाही सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही तुमची कविता मला पाठवू शकता kavitakatta@gmail.com या माझ्या ईमेल IDवर. आणि सोबत मला पाठवा 3 प्रश्नांची उत्तरे. प्रश्न क्रमांक 1, तुम्ही सध्या काय करताय? प्रश्न क्रमांक 2, तुम्ही किती वर्षांपासून लिहिताय? आणि प्रश्न क्रमांक 3, तुमच्या या लेखनामागची प्रेरणा कोण आहे किंवा काय आहे? मला जर तुमची कविता आवडली तर पुढील सादर होणारी कविता असेल तुमची. वाट कसली पाहताय? घेऊयात आता विश्रांती. सध्यासाठी राम राम. भेटूयात पुढील मालिकेत एका नवीन संकल्पनेसह एका नवीन कवीसोबत. धन्यवाद.